आदरणीय पालक व विद्यार्थी मित्रांनो, राधेकृष्ण चॅनलवर स्वागत आहे तुमचं. आपण बी एम एसचा कट ऑफ पाहिलेला आहे फोर्थ राऊंडचा. आता आपण बी एच एम एसचा फोर्थ राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. विद्यार्थ्याच्या खूप कमेंट होत्या, तो मी काल काढलेला आहे, पण आज आपण पाहूया तो कट ऑफ काय आहे ते. B H M S fourth round cut off. Open category दोनशे पाच मार्कावरती ह्या विद्यार्थ्याला हट्टा हिंगोली एस एस व्ही पी हे कॉलेज मिळालेलं आहे ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला. नंबर दोन कॅटेगरी ओ बी सी दोनशे चार मार्कावरती जी एच एम सी गोंदिया हे कॉलेज ह्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे दोनशे चार मार्कावरती. नंबर तीन category S C S C category दोनशे पाच मार्कावरती एच एम सी अहिल्यानगर हे कॉलेज ह्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे बी एच एम एससाठी. एस टी कॅटेगरी एकशे पन्नास मार्क रत्नागिरी हे कॉलेज ह्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे. व्ही जे कॅटेगरी दोनशे मार्क सातारा महालक्ष्मी एच एम सी हे कॉलेज ह्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे. एन टी बी कॅटेगरी एकशे नव्वद mark G H M C Gondia हे कॉलेज ह्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे. एन टी सी कॅटेगरी दोनशे दोन मार्क चंद्रपूरचं कॉलेज ह्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे. एन टी डी कॅटेगरी दोनशे दोन mark P B P M H M C Solapur हे कॉलेज ह्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे. एस ई बी सी एकशे ऐंशी मार्कावरती जी एच एम सी गोंदिया हे कॉलेज ह्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे. हा round fourth round stray vacancy round होता. स्ट्रे वेकन्सी राऊंड फोरमध्ये जर जागा शिल्लक राहिल्या तर पाचवा राऊंड होण्याचे चान्सेस आहेत. तो दोन ते चार मार्काने कमी होईल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.